Welcome to Maske family YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो म्हणजे माझ्या घरी, म्हणजे माझ्या सासरवाडीला. तर मी आता आली ती माहेरी आणि खूप दिवसानंतर आम्ही म्हणजे ब्लॉग काढतोय. तर पावसामुळे आम्ही म्हणजे कालच जाणार होतो, पण पावसामुळे आम्ही जाऊ नाही शकलो. तर आज आम्ही चाललो. तर रिक्षा आलेला आहे आणि या रिक्षात आम्ही जाणार आहोत. बघा, आता आम्ही चाललो स्टेशन, बोईसर स्टेशनला. तरी माझी मम्मी आहे. मम्मी आहे का? हाय. तर आणि पुढे माझे मामा बसलेत बघा, आणि ते सोडायला यायलेत. तर आपण स्टेशनला जाणार.
बघा गाईज, इकडे खूप पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता.
तर आता आम्ही आलो आहोत स्टेशनला, बोईसर स्टेशनला आलो. आणि मम्मी आणि मामा वगैरे सगळे पुढे आहेत आणि आम्ही मागून येतोय. फायनली आम्ही आलो आहोत बोईसर स्टेशनला. तर आता तिकीट काढू.
आणि गाडीला खूप गाडीला खूप गर्दा असेल, तर मी जातो तिकीट काढायला.
लखन गेले तिकीट काढायला. लखन तिकीट काढतायत. स्टेशन आलेलं आहे आणि यांनी तिकीट पण काढलं बघा. आणि हे एवढे जण म्हणजे मामा आणि मम्मी सोडायला येत आहेत. तर आता आम्ही प्लॅटफॉर्मवर आलो आणि आमचे आहो पुढे चालले. ज बॅग खूप जड आहे आणि मम्मीकडे एक बॅग आहे. मम्मीला म्हणले मी घेऊ का, तर मम्मी म्हणले नको घेऊ. बघा आम्ही स्टेशनला आलो आणि माझी मावशी पण भेटली आहे. म्हणजे मी खूप दिवसानंतर त्यांना पाहिलं, तर मी पण त्यांना ओळखले नाही आणि त्यांनी पण मला ओळखलं नाही. हे बघा, ही माझी मावशी आहे लहानीवाली आणि हे त्यांच्या फ्रेंड लोक आहेत. तर मावशी मम्मीच्या समोर उभी राहिली. ही मम्मी आहे आणि तिने पण नाही ओळखलं आणि हिने पण नाही ओळखलं. बघू आता, अजून तर गाडी खूप लेट आहे, साडेपाचची आहे आणि आम्ही खूप लवकर स्टेशनमध्ये आलो. आणि मावशी चालली आहे आणि गर्दा बघा खूप आहे. मावशी जातीये वानगाव स्टेशन घरी.
बघा गाईज, आम्ही बसलो आहे गाडीमध्ये, पण आम्हाला काय जागा भेटली नाही. खूप गर्दा आहे गाडीला. आता थोड्या वेळात भेटली तर चालेल, नाही तर डबा चेंज करू. बघू शकता बघा गाडीला किती गर्दी आहे. सगळी गाडी बुक झाली आहे.
गाईज आम्ही आलो आहोत परतूर स्टेशनला. हे बघा, आणि लखन खूप थकलेत आणि आम्ही म्हणजे तुम्हाला दाखवू नाही शकलो, कारण की तुम्ही तर बघितलंच असेल की याला खूप ट्रेनला खूप गर्दा होता. आणि लखन बघा कसे आलेत आणि त्यांना जागा नव्हती भेटत, कारण की ते म्हणतायत की तुझ्यामुळंच असं झालंय, मी काल म्हणत होतो पण तू आज म्हणजे आम्ही काल कॅन्सल केलेलं, तर आज त्यांनी खूप म्हणजे म्हणजे मी बोलली की आज जाऊया, काल कॅन्सल करूया, तर खूप ओरडतायत. लखनला एवढी भारी जागा, अहो तुम्हाला जागा भेटली होती,
काय जागा भेटली तुला माहित नाही काय जागा भेटली तर
सीट भेटलेली होती एवढी छान त्यांना,
असं वाटतं कधी घरी जावं आणि कधी झोपावं.
आणि खूप थकलेत हे, एवढे थकलेत ना की म्हणजे आता ते बोलतात की मी घरी कधी घरी जाऊ आणि कधी झोपून राहू, मला काहीच नका देऊ, नाश्ता नका, काहीच नका देऊ, आणि फक्त मला झोपायला द्या.
खूप वैताग.
आणि हा इकडे बाबासाहेबांचा फोटो आहे. अ तुम्हाला तुम्हाला जागा जागा किती भारी भेटली होती, सीट भेटलेली ना स्पेशल,
तुला माहित नाही कशी भेटली का बाबा?
आणि त्यांना सीट. आणि ना ते सी एस टीवरून ते सी एस टीवरून बसलेच नाही आहेत आणि उभे उभे राहूनच आलेत ट्रेनमध्ये, कारण की जागा नव्हता आणि एक सीट होती तर त्यांनी मला देऊन टाकलेली म्हणून. आणि बघा त्यांच्या हातात बॅग पण आहे, एवढं वजं घेऊन म्हणजे खूप चाललेत. आणि त्यांचं ते माझ्यावर खूप खूप म्हणजे खूप रागावलेत, एवढे रागावलेत की बोलूच नका. पण मी ते मला बोलत नाहीत, ते म्हणतायत की हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे, मी म्हणत होतो तुला काल जा जाऊ आपण, पण तुम्ही कॅन्सल केलं. आणि आज एवढा गर्दा होता गाडीला की खूप म्हणजे खूप, म्हणून त्याच्यामुळं गाईज तुम्हाला आम्ही दाखवू शकलो नाही. आता बघूया तिकडे वाटतं काही गाडी वगैरे असेल. गाईज बघा आता आम्ही चाललो गावात, आम्ही रिक्षामध्ये बसलो. गाईज आम्ही आता चाललो आमच्या गावात बघा, आणि आम्ही चाललो गावात. आमच्या रस्ता थोडा खराब आहे. सो गाईज फायनली आम्ही घरी आलो आहोत. आणि बघा म्हणजे माझी मम्मी पप्पा वगैरे म्हणजे माझे सासू सासरे आणि यांचे मम्मी पप्पा खूप खुश झालेत. आत्ती म्हणजे त्यांचं मत बघूया आता. पप्पा तर तुम्हाला असं काय वाटतंय की आम्ही आलो तर तुमचं मत काय?
आम्हाला खूप आनंद वाटतो.
की माझा लेक आणि सून आला घरी.
अचानक याच्यामुळे आलो की आम्हाला तुम्हाला सरप्राईज द्यायचा होता.
अचानकच आलो पण हा पण ह्या म्हणजे हे माझे मुलं आहेत दोघं जण, हे ह्यांनी पाहिलं आणि हे पळत पळत आले की आंटी आणि अंकल आलेत म्हणून आमचा सरप्राईज थोडासा हे झाला.
हम्म, खूप आनंद झाला.
तर ठीक आहे, आम्ही आता ब्लॉग एंड करतो, इथं सं संपवतोय. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटूया. तर लाईक करा, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की आमचा ब्लॉग कसा वाटला.